तर आज आपण लसूणी मेथी करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथं कढईमध्ये पहिल्यांदा दोन ते 3 पळी तेल टाकून घेते आणि तसंच मी इथं लसूण घेतला आहे, तो लसूण पण ह्याच्यामध्ये मी टाकून घेते आणि हा लसूण मस्तपैकी आपण तेलामध्ये परतून द्यायचा आहे. आणि आता ते झाल्यानंतर मी इथं 2 गड्डे म्हणजे 2 गड्डी म्हणजे मेथीची 2 गड्डी अशी घेतली आहे आणि मस्त ती स्वच्छ धुवून घेतली आहे मी. मेथीची 2 गड्डी मी अशी निवडून मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ती भाजी मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि आपल्याला ही भाजी पहिली शिजवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी ही मेथीची भाजी फक्त लसूण तेलात शिजवून घेणार आहे. 5 ते 10 मिनटामध्ये आपली ही भाजी लगेच शिजून होईल. तर आता मी ही भाजी पूर्णपैकी मिक्स करून घेते. तर बघू शकता मस्तपैकी ही भाजी मी मिक्स करून घेतली आहे. तर आता ही 5 ते 10 मिनटासाठी मी झाकून शिजण्यासाठी ठेवते. तर लसूणी मेथीसाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्याच्यासाठी मी इथं फुटाण्याची डाळ घेतली आहे, म्हणजे भाजकी डाळ, तसंच तीळ आणि 1 वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी भाजकी डाळ घेतली आहे आणि तसंच अर्धे वाटे मी तीळ घेतले, म्हणजे 2 ते 3 मोठे चमचे तीळ घेतले आहे. ते मस्तपैकी असं पाणी टाकून मी वाटून घेतलं आहे. तर इथं आपली ही भाजी पण शिजून झाली आहे मेथीची. तर बघू शकता मस्तपैकी ही 5 ते 10 मिनटामध्ये माझी मेथीची भाजी शिजून झाली आहे. तर आता ही भाजी मी त्या कढईतली काढून घेतली आहे आणि आता त्याच कढईमध्ये मी 2 ते 3 पळी, 3 ते 4 पळी तेल टाकून घेते. तसंच इथं मी 3 ते 4 पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्येच मी 1 चमचा जिरे टाकून घेणार आहे. तर जिरे पण आपल्याला मस्तपैकी तेलामध्ये कडवून द्यायचे आहेत, म्हणजे परतायचे आहेत. आणि तसंच इथं लसूण घेतला आहे मी, तो लसूण असा कापून घेतला आहे मी. लसूण जास्त घ्यायचा आहे कारण की आपल्याला लसूणी मेथी करायची आहे, त्याच्यासाठी मी लसूण असा जास्त प्रमाणात घेतला आहे. भाजी शिजवण्यासाठी सुद्धा लसूण घेतला आहे आणि आता मसाल्याचा तडका देण्यासाठी सुद्धा मी लसूण असा बारीक कापून मस्तपैकी तेलात 2 ते 3 मिनटं असा परतून घेणार आहे. आणि ते झाल्यानंतर मी इथं 2 कांदे असे कापून घेतले आहेत बारीक, तर तो कांदासुद्धा मी आता ह्याच्यामध्ये टाकून मस्तपैकी परतून घेणार आहे.
तर हे कांदा पण आपल्याला 2 ते 3 मिनटं छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता 2 ते 3 मिनटानंतर माझा कांदा मस्तपैकी परतून झाला आहे. आणि आता त्याच्यातच मी अशा 2 लाल मिरच्या टाकून घेतल्यात आणि तसंच एक टोमॅटो कापून घेतला होता बारीक, तो पण टाकून घेते. आणि इथं मी 1 चमचा मीठ घेतलं आहे, म्हणजे माझ्या चवीनुसार मी इथं 1 चमचा मीठ घेतलं आहे. ते मीठ मी टोमॅटोवरती आणि कांद्यावरती टाकून घेते, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी शिजेल. आणि आता 2 ते 3 मिनटानंतर बघू शकता मस्तपैकी आपला कांदा टोमॅटो परतून झाला आहे. आणि आता आपण जे वाटण करून घेतलं होतं, भाजकी डाळ, शेंगदाणे आणि तीळ, त्याचं वाटण आपण करून घेतलं होतं, ते आपण मस्तपैकी या कांद्यामध्ये टाकून घेऊया. आणि हे पण मस्तपैकी 2 मिनटं आपण छानसं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता. आणि तसंच मी इथं मसाले घेतलेत, 2 चमचे मिरची पावडर, 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा हळद. तर ते पण आता मी ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करून मस्तपैकी आपण परतून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यातच मी एक छोटी वाटी पाणी टाकून घेते, जेणेकरून हा सगळा मसाला मस्तपैकी परतून होईल आपला. तर हे एक छोटी वाटी मी पाणी टाकून घेते आणि पाणी टाकल्यानंतर पण आपण हे मस्तपैकी मिक्स करून घेऊया. तर परत एकदा मी थोडंसं अजून वरतून पाणी टाकते, कारण की शेंगदाण्यामुळं आणि भाजक्या डाळीमुळं पाणी जास्त आटतं, म्हणून मी पाणी आपल्याला जसं पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. आणि हे टाकल्यानंतर बघू शकता मस्त मसाला आपला एकजीव झालेला आहे आणि मसाला पण मस्तपैकी परतून झाला आहे. तर आता ह्याच्यातच मी 2 मोठे चमचे दही टाकून घेते. तर इथं मी दही टाकणार आहे आणि दही टाकल्यानंतर आपण परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता. आणि हे मिक्स झाल्यानंतर आपण जी मेथीची भाजी शिजवून घेतली होती ती भाजी ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि ही भाजी टाकून परत आपल्याला 5 ते 10 मिनटासाठी मस्तपैकी मिक्स करून झाकून ठेवायचं आहे शिजण्यासाठी. तर मी ही शिजवण्यासाठी ठेवून देते. तर इथे बघू शकता मस्तपैकी 5 ते 10 मिनटानंतर आपली लसूणी मेथी मस्तपैकी तयार झालेली आहे. तर तुम्ही ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकता. तर बघू शकता माझी लसूणी मेथी तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.